महाराष्ट्र क्रांती न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
अकोला मुर्तीजापुर तालुक्यात पायटांगीजवळ भीषण अपघात, ट्रॅक्टर, ॲटो व कारची धडक, ॲटोचालक ठार, दहा जखमी. मुर्तीजापुर तालुका पायटांगी गावाजवळ एक आज एक भीषण अपघात घडलाय. ट्रॅक्टर, ॲटो आणि कार यांची समोरासमोर धडक होऊन एकाचा मृत्यू तर दहा जण गंभीर जखमी झाल्याची माहिती मिळाली आहे. मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार ट्रॅक्टर हा अत्यंत वेगात जात असताना समोरून येणाऱ्या ॲटोला जोरदार धडक दिली. दरम्यान मागून येणारी मारुती कारही ट्रॅक्टरला जाऊन धडकली. या अपघातात ऑटो चालकाचा जागीच मृत्यू झाला असून त्याची ओळख अद्याप पटली नाही. जखमींमध्ये महेश मुगल वय अठ्ठावीस राहणार सोनाळा, निर्मला विठ्ठलराव गायकवाड वय साठ राहणार दाखवी, राहुल वानखडे वय बत्तीस राहणार लोणी टाकळी, शिवम मेघे वय अठ्ठावीस, वैभवी मेघे वय अडतीस, साची संदीप जळमकर वय बत्तीस तसेच आणखी चार अनोळखी व्यक्ती जखमी झाल्याचे सांगितले जात आहे. घटनेनंतर शासकीय अँब्युलन्स तसेच संत गजानन महाराज संस्थेचे पदाधिकारी घटनास्थळी दाखल झाले. सर्व जखमींना प्राथमिक उपचार लक्ष्मीबाई देशमुख सामान्य रुग्णालयात देण्यात आले. त्यानंतर गंभीर जखमींना पुढील उपचारासाठी अकोला जिल्हा सामान्य रुग्णालयात हलविण्यात आले. या अपघातामुळे परिसरात मोठी गर्दी झाली असून पोलिसांनी घटनास्थळी पोहोचून वाहतूक सुरळीत करण्यासह पुढील तपास सुरू केलाय. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी अकोला जिल्हा प्रतिनिधी इम्रान खान.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.